नमस्कार. आज आपण एका मोठ्या अ, सोहळ्याबद्दल बोलणार आहोत. वैजापूर तालुक्यात होणारा एकशे अठ्ठ्याहत्तरवा योगीराज गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताह.
हो, वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणतात त्याला.
अगदी. आणि म्हणजे विचार करा, तब्बल दोनशे पन्नास एकर जागेवर तयारी सुरू आहे, तीही जोरात. आपल्याकडे एका व्हिडिओ रिपोर्टमधून याची काही माहिती आली आहे.
हम्म.
तर आज आपण जरा समजून घेऊया की या मोठ्या आयोजनामागचं महत्त्व काय आहे, तयारी कशी चाललीये, म्हणजे एकूण काय आहे हे सगळं.
हो, नक्कीच. करूया सुरुवात.
तर सुरुवातच करूया याच्या भव्यतेने. दोनशे पन्नास एकर जागा म्हणजे किती मोठी असेल ही जागा?
प्रचंड, खूपच मोठी जागा आहे ही.
आणि एवढ्या मोठ्या जागेचं सपाटीकरण आता म्हणजे शेवटच्या टप्प्यात आहे असं कळतंय.
हो, आणि यातली विशेष गोष्ट म्हणजे जी यंत्रसामग्री लागते ना, जेसीबी, ट्रॅक्टर, ती लोकांनी स्वतःहून दिली आहे देणगी म्हणून.
हो. आणि कितीतरी लोक स्वतःहून सेवा द्यायला पुढे आले आहेत.
अरे वा, म्हणजे लोकसहभाग खूप मोठा आहे अगदी सुरुवातीपासूनच.
एवढी गर्दी, लाखो लोक येणार असतील ना? हे सगळं नियोजन करणं सोपं नसतं नक्कीच.
हो, आव्हान तर खूप मोठं आहे, पण इथेच या सोहळ्याचे वेगळंपण आहे, त्याची परंपरा आहे. ही काही आजची गोष्ट नाहीये.
बरोबर.
सतराशे अठ्ठ्याहत्तर वर्षांची परंपरा आहे ही.
सतराशे अठ्ठ्याहत्तर वर्ष म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेला सोहळा आहे हा.
हम्म. हो, आणि इतकी जुनी परंपरा टिकून राहणं हेच लोकांच्या, म्हणजे काय म्हणतात त्याला, अटूट श्रद्धेचं आणि त्यांच्या एकत्र येण्याचं प्रतीक आहे.
हं. अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे सात दिवस रात्रंदिवस देवाचं नाव घेणं, भजन कीर्तन सतत चालू असतं.
हम्म.
वारकरी संप्रदायासाठी हे खूप महत्वाचं आहे.
म्हणजे ही फक्त श्रद्धा नाहीये, तर एक मोठं सामाजिक आणि सांस्कृतिक एकत्रीकरण पण आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर. आणि यात श्री क्षेत्र सरला बेटाच्या परंपरेचा खूप मोठा वाटा आहे. तिथे एक महत्वाचं तत्व आहे.
कोणतं? लेने को हरिनाम, देने को अन्नदान.
लेने को हरिनाम, देने को अन्नदान.
हो, म्हणजे तुम्ही देवाचं नाव घ्यायला या आणि इतरांना अन्नदान करा, सेवा करा.
वा, किती छान विचार आहे.
आणि याच तत्वामुळे लाखो लोकांच्या जेवणाची सोय तिथे होते, आणि ती सुद्धा लोकसहभागातूनच. हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये, ते खरंच जगतात तिथे.
म्हणूनच कदाचित याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये झाली असेल, नाही का?
हो, त्याची नोंद झाली आहे गिनीज बुकमध्ये.
पण या नोंदीमुळे काय होतं, अं, म्हणजे एक जागतिक ओळख मिळते हे तर आहेच, पण याचं महत्त्व अजून काही वेगळं आहे का?
गिनीज बुकची नोंद ही नक्कीच एक मोठी गोष्ट आहे. त्यामुळे होतं काय की या सोहळ्याची आपल्या वारकरी परंपरेची.